नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. राजकारणामध्ये घडामोडी इतक्या वेगाने घडतायत की आपण एखादा विचार जेव्हा मनात आणतो राजकारणाविषयीचा, दोन तासानंतर ती घटना घडलेली असते. अगदी इतक्या वेगाने या सगळ्या घटना घडतायत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजितदादांकडे पुण्याचं पालकमंत्री पद होतं, त्यानंतर बीडचं पालकमंत्री पद होतं. या बाबतीमध्ये सरकार पातळीवर आता अध्यादेश काढण्यात आलेला आहे. नेमकं पुण्याचं आणि बीडचं पालकमंत्री पद कोणाकडे गेलेलं आहे ते आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. त्यानंतर सगळ्यात मोठी बातमी म्हणता येईल ती म्हणजे praful patel यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये निसंदिग्ध शब्दामध्ये praful patel हे राष्ट्रवादीचे अध्यक्ष नसतील असं त्यांनी जाहीर करून टाकलेलं आहे. नेमकं काय घडलंय हे आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की पुढच्या महिन्यापासून sunetra pawar या राज्यव्यापी दौऱ्यावर जाणार आहेत. ajit pawar स्मृती स्मृती यात्रेच्या माध्यमातून ते पूर्ण राज्याचा दौरा करणार आहेत. हा दौरा देखील काय असणार आहे, कसा असणार आहे आणि त्या त्याच्यामधनं काय साध साध्य करायचं आहे हे सगळं आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा, आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, पालकमंत्री प पालकमंत्री म्हणतोय, उपमुख्यमंत्रीपदी sunetra pawar यांची वर्णी लागल्यानंतर अजित पवारांच्याकडे जी काही खाती होती त्यातलं अर्थ खातं वगळता बाकीची तीनही खाती ही sunetra pawar यांच्याकडे गेली. आणि अर्थ खात्याबद्दल चर्चा सुरू झाली, पण त्याच्यावर देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की आत्ताचा येणारा अर्थसंकल्प हा मी स्वतः सादर करतो आहे, पण त्यानंतर या बाबतीमध्ये आमच्यामध्ये चर्चा होईल आणि मग त्या पालकमंत्री पदाचा आम्ही निर्णय घेऊ. पण याच पालकमंत्री पदाच्या नंतर विषय होता किंवा चर्चा सुरू होती ती म्हणजे अजितदादांकडे जे पुण्याचं पालकमंत्री पद होतं किंवा बीडचं पालकमंत्री पद होतं, हे पालकमंत्री पद कोणाकडे जाणार? कारण बीडच्या बाबतीमध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की बीडमध्ये ज्या पद्धतीची गुंडगिरी किंवा सरपंचाची हत्या की ज्याच्यामध्ये कराड यांचा हात असल्याचं आपल्याला बघायला मिळालं आणि त्या सगळ्यामुळे धनंजय मुंडेंना सुद्धा आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. आणि या सगळ्यानंतर अजितदादांनी बीडचं पालकमंत्रीपद हे स्वतःकडे घेतलं आणि बीडमधनं गुंडगिरी ही निपटून काढण्यासाठी किंवा बीडला विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचा एक चंग जणू अजितदादांनी बांधलेला होता. पण अचानक या सगळ्याला खीळ बसली, कारण अजितदादांचा अपघाती मृत्यू झाला. ते सगळे अजितदादा आपल्या सगळ्यांना सोडून गेले आणि ही अत्यंत दुर्दैवी दुःखी घटना घडली. पण मग आता बीडचं पालकमंत्रीपद आणि पुण्याचं पालकमंत्रीपद कोणाकडे जाणार? तर आज सरकार पातळीवरचा एक अध्यादेश या बाबतीमध्ये काढण्यात आलेला आहे.
पुणे आणि बीड या दोन्हीचं पालकमंत्रीपद हे sunetra pawar यांच्याकडे देण्यात आलेलं आहे आणि या पद्धतीचा अध्यादेशच सरकारने काढलेला आहे. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात इंटरेस्टिंग भाग म्हणजे असा आहे की पुण्याच्या बाबतीमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पुण्यावर आणि पिंपरी चिंचवडवर अजितदादांचं विशेष प्रेम. मुळामध्ये अजितदादांची राजकीय बांधणी जी आहे याची सगळ्याची सुरुवात ही पुणे लेवलपासून झालेली आहे. जरी अजितदादा हे बारामतीचे असले किंवा पवार कुटुंब बारामतीचं असलं तरी त्यांचा राजकीय विस्तार जो आहे तो पुण्यापासून झालेला आहे. त्यामुळे पुण्यावर कायम राष्ट्रवादीचा एक पगडा राहिलेला आहे आणि तो कनेक्ट किंवा तो पगडा, तो प्रभाव हा कायम ठेवण्यासाठी पालकमंत्रीपद सुद्धा अजितदादांनी आपल्याकडे घेतलेलं होतं, पण आता ते पालकमंत्रीपद पुण्याचं हे sunetra pawar यांच्याकडे गेलेलं आहे. त्यामुळे आता सुनेत्रा पवारांच्या समोर पुणेकरांच्या बाबतीतलं एक आव्हान असणार आहे. आता या पुणेकरांचं प्रेम जे अजितदादांवर होतं हे प्रेम टिकवण्यासाठी, हे प्रेम वाढवण्यासाठी किंवा एक पुणेकरांना हे आश्वासित करावं लागणार आहे की मी आता याच्या पुढच्या काळामध्ये पालकमंत्री आहे, त्यामुळे पुण्याच्या विकासाच्या दृष्टीनं आपण कामं करणार आहोत, हा एक विश्वास पुणेकरांमध्ये sunetra pawar यांना द्यावा लागणार आहे आणि त्यामुळे एक तो देखील त्यांच्यासाठी चॅलेंजिंग आणि कसोटी असा दोन्हीचा सगळा काळ राहील जेव्हा त्या पालकमंत्री पदाची आता सूत्र जेव्हा सांभाळणार आहेत तेव्हा. दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे बीडच्या बाबतीमध्ये ज जसं मी म्हटलं की बीडला विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी अजितदादांनी खूप प्रयत्न केले. आता सुनेत्रा पवारांच्या समोर सुद्धा तीच आव्हान आहे. मुळामध्ये बीडमधली जी गुंडगिरी आहे ती निपटून काढणं, ती संपवणं हा एक मोठं आव्हान आहे आणि त्याचबरोबर या बीडमध्ये आता एक विकासाची गंगा पोचली पाहिजे त्या दृष्टीनं जो काही निधी आहे, जी काही कामं आहेत ती त्या धर्तीवर करून घेणं हे देखील काम आता sunetra pawar यांना बीडच्या बाबतीमध्ये जातीनं लक्ष घालून करावं लागणार आहे. त्याचबरोबर आता एक कळीचा मुद्दा आहे, तुम्हाला माहिती असेल की आता दोन तीन दिवसापूर्वी घाईघाईमध्ये dhananjay mundhe यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. आता dhananjay mundhe यांना राजीनामा द्यावा लागला होता. अर्थात dhananjay mundhe यांचा राजीनामा हा अजित पवारांसाठी त्यावेळेलाही धक्का होता आणि तो राष्ट्रवादीसाठी एकूणच धक्का होता. परंतु अजितदादांच्या मनात नसताना सुद्धा धनंजय मुंडेंचा राजीनामा अजितदादांना घ्यावा लागला, कारण कराड जो काही आहे वाल्मिक कराड त्याच्याबरोबरचे अजित dhanjay mundheंचे काही संबंध हे समोर येत होते, त्यामुळे हा राजीनामा झाला. आता dhanjay mundheंच्या बाबतीमध्ये काय करायचं, त्यांचं पुनर्वसन करायचं नाही करायचं, त्यांना मंत्रिपदामध्ये त्यांना मंत्रिपदी आणायचं नाही आणायचं, हे सगळे निर्णय यापुढच्या काळामध्ये आता sunetra pawar यांना घ्यायचे आहेत. त्यामुळे आता या देखील महत्त्वाच्या टप्प्यावर sunetra pawar या सगळ्याचे निर्णय कसे घेतात हे बघणं फार इंटरेस्टिंग ठरणार आहे. आणि त्यामुळे ही जी बातमी आहे की पुण्याचं आणि बीडचं पालकमंत्री पद हे आता sunetra pawar यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. दुसरी बातमी जी मी तुम्हाला म्हटलं की आता ajit pawar स्मृती यात्रेच्या माध्यमातून sunetra pawar हे राज्यव्यापी सगळं प्रवास करणार आहेत, यात्रा करणार आहेत, राज्यव्यापी भेटीगाठी करणार आहेत. ते कधीपासून, तर ते पुढच्या महिन्यापासून म्हणजे मार्चपासून ते राज्यव्यापी दौरा करणार आहेत. मुळामध्ये आत्ताच आपल्याला जी सकाळी बातमी मिळाली की पंधरा फेब्रुवारी नंतर sunetra प पवार या आता जे दररोजचं कामकाज आहे, मंत्रालयामध्ये येऊन जे दररोजचं कामकाज करावं लागणार आहे त्याच्यामध्ये पंधरा तारखेनंतर sunetra pawar या सक्रिय होतील. आणि त्यानंतर जे कळतंय की असा हा राज्यव्यापी दौरा हा सुनेत्रा पवारांचा मार्चमध्ये असेल. हा दौरा ajit pawar स्मृती यात्रेच्या माध्यमातून असेल. आता आपण बघितलं महाराष्ट्रामध्ये अजित पवारांच्या या अकाली निधनामुळे प्रचंड एक दुःख आहे आणि त्याचप्रमाणे एक सहानुभूतीची लाट सुद्धा महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळतीये. याच दरम्यान आणि म्हणूनच या सगळ्या पार्श्वभूमीवर हा ajit pawar स्मृती यात्रेचा दौरा हा sunetra pawar करणार आहेत. ज्या ज्या ठिकाणी ajit pawar पोचले होते, ज्या ज्या कार्यकर्त्यांपर्यंत अजितदादा पोचले होते, त्या त्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांपर्यंत sunetra pawar यांना पोचायचंय. पुन्हा एकदा त्यांच्यामध्ये तो एक सगळा विश्वास त्यांना निर्माण करायचा आहे की अजितदादांचं कार्य, अजितदादांचं स्वप्न, अजितदादांचं काम हे आता आपल्याला तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून पुढे न्यायचं आहे. आणि आता पक्ष विस्ताराच्या दृष्टीनं, पक्ष बांधणीच्या दृष्टीनं आणि अजितदादा गेले त्यामुळे आज अनेकांमध्ये दुःख आहे, तर ते दुःख करत आता थांब बसून चालणार नाहीये, आपल्याला आता सगळ्यांना उठून काम करावं लागणार आहे. हा संदेश आता sunetra pawar यांना द्यायचा आहे आणि त्यामुळे त्यांच्या या अजितदादा स्मृती यात्रेच्या दौऱ्याकडे आपल्या सगळ्यांचं निश्चित लक्ष आहे आणि त्या दृष्टीनं तो दौरा खूप महत्त्वाचा ठरणार आहे. आता तिसरी जी बातमी आहे ती फार मोठी बातमी याच्यासाठी मी म्हणतो की राष्ट्रवादीचे राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष praful patel यांनी आज पत्रकार परिषद घेतली. अखेर praful patel यांना बोलावं लागलेलं आहे, कारण चहू बाजूनी जी एक टीका मधल्या काळामध्ये गेल्या चार दिवसामध्ये झाल्या की praful patel हे राष्ट्रवादीच्या अध्यक्षपदी जाऊ पाहतायत किंवा praful patel असतील, सुनील तटकरे असतील, छगन भुजबळ असतील, dhanjay mundhe असतील, ही काही जी एक चौकडी आहे ती राष्ट्रवादी हायजॅक करू पाहतीये. अशा ज्या सगळ्या चर्चा आणि त्यातून विरोधी पक्षांनी या सगळ्याला जोर आणलेला होता, त्यामुळे कुठेतरी या गोष्टी आता समोर येऊन बोलणं गरजेचं वाटल्यानंतर praful patel यांनी आज पत्रकार परिषद घेतली. पत्रकारांनी जेव्हा त्यांना राज ठाकरेंच्या वरनं हा प्रश्न उपस्थित केला तेव्हा praful patel चिडले. ते म्हणले, कोण राज ठाकरे आणि त्यांना आमच्या पक्षाच्या बाबतीमध्ये बोलण्याचा काय अधिकार आहे? आम्ही आमचा पक्ष व्यवस्थित सांभाळू शकतो. आणि मी म्हणजे मग त्यांना हे सांगावं लागलं की या पक्षाचा अध्यक्ष हा तोच असेल जो ठरवायचा आहे किंवा ज्याच्या गळ्यात या अध्यक्षपदाची माळ पडली पाहिजे त्याच्याच गळ्यात ती अध्यक्षपदाची माळ पडणार आहे. praful patel राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष नसतील इतक्या स्पष्ट निसंदिग्ध शब्दामध्ये praful patel यांनी पत्रकार परिषदेमध्ये ही गोष्ट नमूद केलेली आहे, सांगितलेली आहे. आणि म्हणून ही महत्त्वाची मी जे बातमी म्हणतोय किंवा घटना म्हणतोय ती ती यासाठी आहे की सुनेत्रा पवारांच्याकडे पक्षाचं अध्यक्षपद जावं यासाठी पक्षातनं देखील एक जोर लावला गेला. तीस आमदारांनी त्या बाबतीत आपल्या सह्यांचं पत्र तयार केलं की sunetra pawar याच फक्त पक्षाच्या सर्वेसर्वा असतील, अध्यक्ष असतील, जे काही आहे. आणि त्यामुळे हा सगळा दबाव पक्षांतर्गतही वाढत गेलेला आहे. बाहेरूनही विरोधक टीका करता आहेत. आतापर्यंत sunetra pawar या काही बोललेल्या नाही आहेत, त्या बोलण्याच्या मनस्थितीमध्ये पण नाही आहेत. आणि जोपर्यंत जो एक बारावा तेरावा हे विधी जोपर्यंत पार पडत नाहीत तोपर्यंत sunetra pawar बोलतील अशी देखील स्थिती नाही. पण praful patel यांनी मात्र या सगळ्या चर्चांवर आता पूर्णविराम देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांनी स्पष्ट शब्दामध्ये असं सांगितलेलं आहे की praful patel हे राष्ट्र राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष नसतील. आता कोण होतील हे नाव त्यांनी घेतलेलं नाहीये, ते फक्त जे कोणी व्हायला पाहिजे तेच होतील असं त्यांनी नमूद केलेलं आहे. याचाच अर्थ असा आहे की पक्षाचे अध्यक्ष या देखील आता सुनेत्रा पवारच असणार आहेत. आणि याबाबतचा मी एक स्पेशल व्हिडिओ केलेला आहे जो तुम्ही रात्री आठ वाजता बघू शकता, तो नक्की बघा की आता सगळी पक्षाची जी सूत्र आहेत हळूहळू करून आता सुनेत्रा पवार यांच्याकडे येत आहेत. म्हणजे एक तर उपमुख्यमंत्रीपद सुनेत्रा पवारांकडे आलं, गटनेत्या त्या झाल्या, त्यानंतर अजितदादांकडे जी खाती होती त्यातले अर्थ खातं वगळता सगळे खाती ही सुनेत्रा पवारांकडे आली. बीडचं आणि पुण्याचं पालकमंत्रीपद सुनेत्रा पवारांच्याकडे आलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण बघितलं की पार्थ पवार आणि जय पवार हे देखील आता पुढच्या काळामध्ये आपल्याला केंद्रीय राजकारणामध्ये दिसण्याची शक्यता आहे. त्यातून पार्थ पवारांच्या नावाची आता जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. त्यांच्याविषयी जे जमीन घोटाळ्याचे जे काही आरोप होते त्याच्याही बाबतीमध्ये आता जी काही एक चार्जशीट समोर आलेली आहे त्याच्यामध्ये पार्थ पवार यांचं नाव नाही आहे. त्यामुळे कदाचित sunetra pawar ज्या राज्यसभेवर खासदार होत्या त्या ठिकाणी आता पार्थ पवार सुद्धा आपल्याला दिसण्याची शक्यता आहे. म्हणजे आता सगळे जे काही पावलं आहेत ती अत्यंत पॉझिटिव्हली ही sunetra pawar यांच्या बाजूनी पडताना आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि काही दिवसातच ही सुद्धा घोषणा, काही दिवसात म्हणजे साधारणतः एक बाराव्या तेराव्या नंतर की पक्षाच्या अध्यक्षपदाची माळ जी आहे ती सुनेत्रा पवारांच्या गळ्यामध्ये पडलेली आहे. ही बातमी सुद्धा आपल्या समोर निश्चित येईल. याबाबतचा मी व्हिडिओ केला आहे, तो रात्री आठ वाजता नक्की बघा. आणि या महत्त्वाच्या घडामोडी मला तुमच्यापर्यंत पोचवायच्या होत्या, तुमच्याशी शेअर करायच्या होत्या, म्हणून मी तुमच्यासमोर त्या शेअर केल्यात. तुम्हाला काय वाटतंय ते देखील कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.